नागपूर महानगरपालिका अंतर्गत विविध पदांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, तर या भरती प्रक्रियेसंदर्भातली नवीन सूचना, नवीन अपडेट जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता, नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर ही अपडेट जारी करण्यात आली आहे. सूचनापत्रक, या सूचनापत्रकामध्ये जाहिरात क्रमांक आठशे चार पी आर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये नागपूर महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, नर्स परिचारिका, जी एन एम आणि वृक्ष अधिकारी या संवर्गातील दोनशे पंचेचाळीस रिक्त पदांकरता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने वीस मार्च दोन हजार पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बाह्य संस्थेमार्फत राज्यातील विविध जिल्ह्यांच्या केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली आहे. त्या अनुषंगाने बाह्य संस्थेमार्फत प्राप्त झालेले परीक्षेचे सामान्यीकरण गुण नॉर्मलायझेशन पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे पाहू शकता, सामान्यीकरण नॉर्मलायझेशन स्कोर ही प्रक्रिया कशा प्रकारे करण्यात आलेली आहे, त्यासाठीची पदनिहाय कार्यपद्धती नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. ही पदनिहाय नॉर्मलायझेशन स्कोर कार्यपद्धती तक्ता चेक केला जाऊ शकतो. हा अशा पद्धतीने आहे, पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळावर ही उपलब्ध आहे. प्रत्येक पदानुसार जी टॉपर आहेत, म्हणजे कोणते शिफ्ट टॉप आहे, कोणते शिफ्ट सगळ्यात कमी आहे, कशा पद्धतीने नॉर्मलायझेशन प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, या संदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही चेक करू शकता, ॲव्हरेज मार्क्स जे आहेत top zero point one percent candidate considering all shift, सगळ्या शिफ्टमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर. त्याच्यानंतर सगळ्यात कमी सम ऑफ मीन स्टँडर्ड डेव्हिएशनसाठीची शिफ्ट जे आहे मार्क्स आहेत हे इथे एकशे त्रेचाळीस आहेत. यानंतर पाहू शकता एकशे सत्तावन्न यामध्ये दर्शवण्यात आलेली आहेत. आणि त्या पद्धतीने प्रत्येक जी शिफ्ट झालेली आहे, टोटल कॅन्डिडेट पाहू शकता पहिले शिफ्टमध्ये ही जी शिफ्ट आहे चोवीस चोवीस मार्चची, तर यामध्ये दोन हजार सातशे तीस कॅन्डिडेट्सनी एक्झाम दिली होती. ॲव्हरेज एकशे सहाचा आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन एकशे चोवीसचं येत आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर ॲव्हरेज मार्क्स एकशे अडुसष्ट, सम ऑफ ॲव्हरेज स्टँडर्ड या पद्धतीने सगळ्यात कठीण आणि सगळ्यात सोपी जे शिफ्ट आहे त्या पद्धतीने गुणांचं नॉर्मलायझेशन करण्यात आलं आहे. डिटेलमध्ये स्पष्टीकरण जाहीर करण्यात आलं आलेलं आहे टी सी एसमार्फत. तर पाहू शकता याच पद्धतीने समाज कल्याण विभागा विभागाची जी भरती परीक्षा झालेली आहे त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने स्पष्टीकरण आवश्यक आहे, अप-, अपेक्षित आहे टी सी एसमार्फत. पण सध्या नागपूर महानगरपालिकेची जी भरती प्रक्रिया आहे त्या पद्धतीने प्रत्येक शिफ्टमध्ये किती उमेदवारांनी परीक्षा दिली, त्याचबरोबर कशा पद्धतीने नॉर्मलायझेशन प्रक्रिया पार पाडण्यात आली आहे, काय मार्क्स आहेत, sum of average standard marks पाहू शकता यामध्ये.
देण्यात आले आहेत. तर कोणती शिफ्ट सगळ्यात हार्ड होती आणि कोणती शिफ्ट सगळ्यात सोपी होती यावरून तुम्हाला अंदाज लागतो आणि त्या पद्धतीने ते गुण जे आहेत हे कमी जास्त झालेले आहेत. आता यानंतर लवकरच उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी अधिकृत संकेतस्थळावर अपडेट केली जाईल, जाहीर केली जाईल आणि त्यानंतर कागदपत्र पडताळणी असणार आहे. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.